नमस्कार मंडळी, मी शुभांगी पाटील. आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? छान आहात ना? छान असणारच, कारण आम्ही पण छान आहे. बऱ्याच दिवसापासून असं फणसाची वाट पाहत होतो. आज आम्हाला पलीकडच्या काकींनी फणस दिलाय, तो पण अर्धाच मिळालाय. आणि याचा आता काय करायचं असा विचार करत होतो. आम्ही असं ठरवलं की आता याचे वेफर्स करूया. आणि हा आता फणस मी कट करते.
आता आम्ही मस्तपैकी हाताला तेल लावून व खुरप्याला पण तेल लावलेलं आहे व फणस करा करा कापलेला आहे. मस्तपैकी छान आता आम्ही गरे काढणार आहे. शहरातील लोक उन्हाळ्यामध्ये सुट्टी पडली की कोकणचा रानमेवाचा आस्वाद घेण्यासाठी मग फणस असेल, आंबे असतील येतात.
आता आम्ही हे गरे काढून आता हे स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि मग चिरायला घेणार आहे. आता आमचे गरे सगळे कापून झालेले आहेत, काप केलेले आहेत आता. आणि आता ह्या फणसाच्या ब्या आहेत, ह्या ब्यांची सुद्धा आम्ही भाजी करणार आहे. आणि आता चला तळून घेऊया. एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ घालायचं आहे. आणि हे मिठाचं पाणी तेलामध्ये थोडं थोडं एक एक चमचा घालायचा आहे. आता गॅसवर कढई ठेवून तेल जरा जास्तच घालायचं आहे. हे मिठाचं पाणी आहे, हे आपण मीठ हलवून विरघळून घेऊया. तेल तापल्यानंतर गॅस थोडा कमी करायचा आहे. आता तेल तापलेलं आहे, गॅस बारीक करून आपण थोडे थोडे तळायला टाकूया.
अगोदर आपण हे काप टाकणार आहोत फणसाचे आणि नंतर थोडंसं एक चमचा पाणी टाकणार आहोत त्यात मिठाचं. काय होतं आहे की अगोदर पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर तेल अंगावरती उडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे अगोदर आपण काप टाकून घ्यायचे आणि नंतर पाणी टाकायचं. आता हे चिप्स तयार झालेले आहेत बघा. ब्राऊन कलर, थोडा थोडा ब्राऊन कलर आल्यानंतर आपण हे काढून घ्यायचे आहेत. आता आपण दुसरा घाणा तळून घेऊया. एक चमचा आणि थोडंसं पाणी घातले मी. जरा याला तळायला वेळ लागतो, कमी गॅसवर तळायचं असल्यामुळे. जास्त मोठा गॅस लावायचा नाही, कारण मऊ पडतात ते. आणि मुलांना खाण्यासाठी अतिशय चांगला पदार्थ आहे हा, एक प्रकारे स्नॅक, आणि याला आवडीने खातात मुले. पहिला घाणा तळलेला मुलांनी फस्त केलेला आहे, त्यांना खूप आवडलेला आहे ते. आणि हा आता दुसरा घाणा, याला तळायला वेळ लागतोय, त्यामुळं आम्ही आता तुम्हाला सगळं तळून झाल्यानंतरच व्हिडिओ दाखवतो. फणसाचे गरे तळून झालेले आहेत आता. हे बघा किती छान झालेत आणि एकदम कुरकुरीत. मला फणसाचे आमचे गरे चिप्स वेफर्स आवडले असतील तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट्स करून सांगा की कसे आहेत ते. धन्यवाद.